श्रावण मासारंभाच्या पहिल्या दिवशीच गावोगावी रामकथा वाचन व निरूपणास सुरुवात. गाव तिथे रामकथा आस्था भावार्थ रामायण ग्रुपचा संकल्प. तुळजापूर तालुक्यातील तब्बल चौदा गावात पोथी पुराण ग्रंथ वाचून निरूपणास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. माणसाला माणसाप्रमाणे वागण्याचे ज्ञान हे केवळ रामकथा श्रवणातूनच मिळते, हा उद्देश बाळगून श्रावण मासारंभाच्या पहिल्याच दिवशी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी अणदूर खंडोबा मंदिर, वत्सलानगर हनुमान मंदिर, इटकळ श्रीराम मंदिर, उमरगा चिवरी हनुमान मंदिर, येवती हनुमान मंदिर, हिप्परगा ताड हनुमान मंदिर, धनगरवाडी हनुमान मंदिर, मानेवाडी हनुमान मंदिर, केरूर हनुमान मंदिर, बाभळगाव हनुमान मंदिर, खानापूर हनुमान मंदिर, तांदूळवाडी नागोबा मंदिर, चव्हाणवाडी धनगरवाडी, तीर्थबुद्रुक हनुमान मंदिर आदी गावात श्री भावार्थ रामायण ग्रंथ, श्री पांडवप्रताप ग्रंथ, श्री रामविजय ग्रंथ, श्री हरिविजय ग्रंथ, श्री भक्तिविजय ग्रंथ वाचन व निरूपणास सुरुवात करण्यात आलेली आहे. तरी सर्वच रामभक्तांनी आपापल्या गावात रामकथेचा लाभ घ्यावा, रामभक्तीचा ओलावा असाच आपल्या अंगी निरंतर असू द्यावा. समस्त रामभक्त ग्रामस्थांचे आस्था भावार्थ रामायण ग्रुपच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. प्रत्येक गावात रामकथेस रामभक्त ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून येत आहे.